नमस्कार. दोन तीन दिवसापूर्वीच मदर्स डे साजरा झाला, पण प्रत्येक सेलिब्रेशनसाठी माझ्या घरी केक कापला जात नाही, तसा काही नियमही नाही, पण सेलिब्रेशन म्हटलं की गोडधोड करतोच. तर कालच्या मदर्स डेला हा गोड पदार्थ बनवून आणि तो खाऊन तो दिवस आम्ही साजरा केला. तर त्याची डिटेल रेसिपी आपण बघूया. त्यासाठी मी इथे दोन आंबे घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही आंबा घेऊ शकता. मी इथे केशर आंबा घेतला आहे. शक्यतो ज्या आंब्यामध्ये रेषा किंवा तंतू कमी असतात तो आंबा वापरावा. आता आंबा असा कापून घेतला आणि त्याचा गर असा चमच्याने काढून मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आहे. आंबा इथे जरा पिवळा दिसत असला तरीसुद्धा तो चवीला खूप गोड आहे आणि भरपूर रस आहे त्याला, खूप रसाळ आंबा आहे. असाच आंबा आपण वापरायचा आहे. मी इथे मध्यम आकाराचे दोन आंबे घेतले आहे आणि आपण त्याची आता मिक्सरमध्ये टाकून त्याच्यात एक कप किंवा दोन मोठे चमचे आपण दूध पावडर टाकली आहे. दूध पावडर कमी जास्त करू शकता आणि आपल्याला पाणी न टाकता त्याची अशी पेस्ट करून घ्यायची, प्युरी बनवून घ्यायची आहे. म्हणजे हा आमरस तयार करून घ्यायचा, पाणी अजिबात टाकायचं नाही. आता इथे मी कढई तापायला ठेवली आहे आणि मध्यम गॅस केलेला आहे. त्याच्यात एक मोठा चमचा घरचं साजूक तूप टाकलं आहे आणि एक कप बारीक रवा टाकला आहे. इथे मी बारीक रवा वापरला आहे, तुम्ही जाड रवासुद्धा वापरू शकता. आता मध्यम गॅसवर आपल्याला हलका तांबूस रंग येईपर्यंत हा रवा भाजून घ्यायचा आहे. जसा आपण सत्यनारायणाचा शिरा वगैरे करताना जसा भाजतो ना तसा भाजून घ्यायचा. थोडासा लालसर करायचा आहे आणि व्यवस्थित असा छान भाजून घ्यायचा. अर्धवट भाजत आला ना की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक चमचा बेसन पीठ टाकला आहे. आता तेही त्याच्याबरोबर आपण दोन तीन मिनटं भाजून घ्यायचं आहे. एकूण इथे चार ते पाच मिनिटं मला रवा भाजायला लागलीत, अगदी मध्यम गॅसवर किंवा लो करायचा कढई जास्त तापल्यावर. आणि बघू शकता तुम्ही असा छान रंग आला आहे त्याला. रवा भाजताना अजिबात घाई करायची नाही, तो मंद गॅसवरच छान भाजायचा, म्हणजे आतपर्यंत छान भाजला जातो, खरपूस भाजला जातो. आता तो भाजून झाला, त्याच्यात आपण जो आपण आंब्याचा पल्प करून घेतला आहे ना तो पूर्ण टाकून द्यायचा. इथे तो जवळपास एक ते दीड कप हा पल्प तयार झालेला आहे आणि तेवढा टाकून आपण तो रव्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि पूर्ण तो आटेपर्यंत किंवा सुकेपर्यंत तो आपल्याला छान त्याच्याबरोबर शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे त्यातला रवा फुलून येईल. आणि हे बघा आता हे असं कोरडं होत चाललं आहे. पूर्णपणे कोरडं झालं ना की तेवढं आपल्याला ते करायचं आहे. म्हणजे तोपर्यंत त्याला शिजवत राहायचं आणि हलवत राहायचं, मध्ये सोडायचं नाही, नाहीतर ते खाली तळाला लागायची शक्यता असते. आता इथे मी परत एक मोठा चमचा तूप टाकला आहे. मगाशी आपण एक चमचा तूप टाकलं होतं रवा भाजताना आणि परत आता इथे आंब्याचा पल्प टाकल्यानंतर आपण परत एक चमचा तूप टाकला आहे. आता हे जे मिक्सरच्या भांड्याला लागलं आहे ना ते सुद्धा आपण धुवून टाकणार आहोत. तर त्यासाठी मी इथे गरम पाण्याचा वापर करते आहे. ज्या कपने आपण रवा मोजला आहे त्याच कपने दोन कप पाणी घेतलं आहे गरम पाणी आणि ते मिक्सरचं भांडं असं व्यवस्थित धुवून घ्यायचं.
आणि ते पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित त्या पाण्याबरोबर त्याला मिक्स करून घ्यायचं. छान एकजीव करायचं त्याच्या गुठळ्या मोडत मोडत, आणि असा चपटा चमचा वापरायचा म्हणजे सगळ्या गुठळ्या मोडल्या जातात आणि व्यवस्थित आपल्याला हलवायलाही ते सोपं जातं. आता बघू शकता तुम्ही त्याला रंग किती छान आला आहे. आपण इथे कोणताही आर्टिफिशियल रंग टाकलेला नाही. आता इथे ज्या कपने आपण रवा मोजला आहे त्याच कपने एक कप मी इथे साखर टाकली आहे. साखर माझ्याकडची जाड होती म्हणून मी एक कप टाकली आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे ती टाकू शकता किंवा आंब्याच्या गोडव्यानुसार ती ठरवू शकता. आता इथे मी थोडंसं केशर दुधात मिसळून ठेवला होता ते टाकले आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्या शिऱ्याला खूप छान रंग येणार आहे. आणि असाच तो आपण दोन तीन मिनटं सारखा हलवत असा शिजवून घेतला आहे. आता इथं थोड्याशा तुपामध्ये काजू, बदाम, पिस्ता जे काय असेल आपले ड्रायफ्रूट ते बारीक कट करून त्या तुपात मी थोडे तळून घेतले आणि ते टाकले आहे. त्याचबरोबर इथे एक दो एक दोन हिरवे वेलची मी बारीक कुटून ठेवली होती ती पावडर टाकली आहे आणि छान असं मस्त आपला सॉफ्ट अगदी मऊ लुसलुशीत असा शिरा तयार आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. चव म्हणाल तर अप्रतिम झाली आहे, एक नंबर लागते अगदी चव. आणि आता आंब्याचा सीझन आहे तर तुम्ही हापूस आंबा किंवा तुमच्या आवडीचा जो असेल त्याच्यामध्ये बनवा, म्हणजे ज्या त्या आंब्याचा वेगळा फ्लेवर असतो तो त्याला लागेल आणि खूप छान शिरा तुमचा तयार होईल. नेहमीच्या शिऱ्यापेक्षा वेगळा आहे आणि नेहमी असं सेलिब्रेशनला केक वगैरे कापण्यापेक्षा आपण असे काहीतरी वेगळे पदार्थ करून खायला हवेत. आणि अशा छान छान रेसिपी तुम्हालाही आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.